पैसे आणि निधीवर मतं मागितली जात आहे, शरद पवारांचा गंभीर आरोप, महायुतीच्या नेत्यांवर केली टीका. राज्यात काही नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. एवढंच नाही तर काही ठिकाणी महायुतीमधील पक्षही आमनेसामने आलेले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्यातील इतर मोठे नेते देखील या प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. आणि यातच उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी एका जाहीर सभेत बोलताना राज्यातील जनतेला आवाहन केलं होतं, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करा, तुमच्या भागाला निधी कमी पडू देणार नाही, तुमच्या हातात मत आहे, माझ्या हातात निधी आहे. त्यांच्या या वक्तव्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली आहे. दरम्यान या सर्व घडामोडींवर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाष्य करत जोरदार टीका केली. सध्या पैसे आणि निधीवर मतं मागितली जात आहेत, असा गंभीर आरोप शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे.
नाही, म्हणजे जी काही ठराव चालली ती पैसे किती द्यायचे? मत मागतो मी, कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन. ही ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचं भाषण केलेलं बरं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.